शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याच्या ड्रग्ज प्रकरणी एनसीबीचे अधिकारी समीर वानखेडे पहिल्यांदाच अनेक मुद्द्यांवर बोलले. समीरने शाहरुख आणि आर्यनबद्दलही बरेच काही सांगितले आहे. शाहरुखसारखा प्रसिद्ध व्यक्ती जेव्हा त्यांच्याशी वैयक्तिक बोलतो तेव्हा त्यांना कसे वाटते, असा प्रश्न समीरला विचारण्यात आला. याला उत्तर देताना ते म्हणाले की, मला त्यांच्याबद्दल काहीही बोलायला आवडणार नाही. समीर वानखेडे यांना विचारण्यात आले की, जर शाहरुख खानसोबतच्या वैयक्तिक चॅट लीक झाल्या असतील तर त्याची माहिती एनसीबीच्या अधिकाऱ्यांना का देण्यात आली नाही? यावर त्यांनी उत्तर देण्यास स्पष्ट नकार दिला. शाहरुख एवढा प्रसिद्ध आहे हे आपल्याला माहीत नसल्याचा दावा त्याने केला. आपल्या आयुष्यातील कोणत्याही गोष्टीचा आपल्याला पश्चाताप नसल्याचेही त्यांनी सांगितले. लल्लनटॉपच्या मुलाखतीदरम्यान त्यांना विचारण्यात आले की, शाहरुख खानच्या स्टारडमबद्दल तुम्हाला माहिती नाही का? वानखेडे यांनी उत्तर दिले, तुम्ही मला मोदीजी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या रिअल हिरो बद्दल विचाराल तर मी पसंत करेन. मात्र संपूर्ण संभाषणात समीर वानखेडे शाहरुख खानबद्दल कुठेही बोलला नाही. शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला ड्रग्ज प्रकरणात अटक करण्यात आली होती, मात्र नंतर त्याची सुटका करण्यात आली. या प्रकरणात सर्वाधिक चर्चेत असलेले एनसीबीचे विभागीय संचालक समीर वानखेडे होते, ज्यांच्यावर लाच घेतल्याचा आरोप होता. हे प्रकरण पूर्णपणे समजून घ्या. समीर वानखेडे यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी मुंबईहून गोव्याला जाणाऱ्या कॉर्डलिया क्रूझवर रेव्ह पार्टीची माहिती मिळाल्यानंतर छापा टाकला होता. शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला येथून अटक करण्यात आली. यानंतर आर्यन सव्वीस दिवस पोलीस कोठडीत राहिला. यादरम्यान त्याची रवानगी आर्थर रोड जेलमध्ये करण्यात आली. आर्यनविरुद्ध ठोस पुराव्याअभावी न्यायालयाने त्याची ऑक्टोबर अठ्ठावीस रोजी जामिनावर सुटका केली. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या अरबाज मर्चंटने कोर्टात आर्यनकडे ड्रग्ज नसल्याची साक्ष दिली होती. एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी आणि त्यात शिक्षेची तरतूद. कलम आठ. या कायद्याचे उल्लंघन करून जाणूनबुजून कोणतेही मादक पदार्थ खरेदी करणे किंवा वापरणे, जप्त केलेल्या औषधांच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम वीस. आर्यनच्या प्रकरणात जप्त केलेले चरस एन डी पी एस कायद्यांतर्गत लहान श्रेणीत येतात. या कलमाखाली कमाल शिक्षा सहा महिने किंवा दहा हजार रुपये दंड किंवा दोन्ही होऊ शकतात. कलम सत्तावीस. हा विभाग प्रतिबंधित औषधांच्या सेवनास लागू होतो. यामध्ये जास्तीत जास्त एक वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे. कलम पस्तीस. या विभागात इम्स बाळगणाऱ्या आरोपीची मानसिक स्थिती आणि हेतू काय होता हे ठरवण्यात आले आहे. आरोपीला हे सिद्ध करावे लागेल की त्याचा हेतू कायद्याचे उल्लंघन करण्याचा नव्हता. तो जे जमली पदार्थ घेऊन जात होता त्यावर बंदी असल्याचे त्याला माहीत नव्हते. क्रूझवर कोणत्या प्रकारची औषधे सापडली आहेत? अटक मेमोनुसार एनसीबीने क्रूझवरील आर्यनकडून तेरा ग्रॅम कोकेन, पाच ग्रॅम एमडी मेफेड्रोन, एकवीस ग्रॅम चरस आणि बावीस एमडीएमए एक्स्टसी गोळ्यांसह एक पूर्णांक तेहतीस शतांश लाख रुपये रोख जप्त केले आहेत. एनसीबीने आर्यन व्यतिरिक्त मुनमुन धमेचा, नुपूर सारिका, इस्मित सिंग, मोहक जसवाल, विक्रांत चोकर, गोमित चौघरा आणि अरबाज मर्चंट यांना ताब्यात घेतले आहे.